मुंबई कोपर्डी इथं 10 वर्षीय मुलीवर बलात्कार होतो. सहसहक लैंगिक अत्याचार, बलात्कार सगळे एकच आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये सामील फक्त 3 जण असतात. कोर्टाने असं चांगला डिसिजन घेतला, तुम्ही विश्वास नाही करू शकत. सुरुवात कशी होती, एका बाईला ती 10 वर्षाची मुलगी खुर्चीवर बसताना तिला त्रास होतोय हे बघितलं तिने. तिला विचारलं तुला काय होतंय, तिने काय सांगितलं नाही. पण त्या बाईला कळून चुकलं होतं की हिला जे खुर्चीवर बसायला त्रास होतोय, म्हणून त्या बाईने त्याच्या पालकांनी सांगितलं की तुमच्या मुलीला खुर्ची बसायला त्रास होतोय. पालकांनी त्या मुलीला विचारलं की तुला खुर्चीवर बसायला का त्रास होतोय, तेव्हा तिने ही सगळी घटना सांगितली की माझ्या जे दुखतंय, माझ्या मांडे दोन मांडीचे तिथं दुखा लागले आणि मला बसता येत नाही. त्या पालकांनी ते कपडे काढले आणि तिथं ते सगळं बघितलं की चांगलं तिचं पालकांनी ते सगळं बघितलं. पालकांच्या टाळकस हादरले की हे काय झालेलं हिला, आणि ते सगळं ते मांडी लाल लाल झाली होती. बघितल्याच्या नंतर त्या पोरीला नीट विचारलं की बाळा हे तुझ्याबरोबर काय झालेलं, तेव्हा तिने सांगितलं शाळेतल्या 3 पोरांनी त्याला वर्गात घेऊन जबरदस्ती केली, म्हणजे बलात्कार केला शाळेतले 3 विद्यार्थ्यांनी त्याबरोबर 10 वर्षाच्या पोरी बरोबर. आणि ही सगळी घटना सांगितल्यावर आई वडील घाबरले आणि ते संतापले, कारण ही 3 पोरं त्यांच्या शेजारी राहणारे होते. आणि हे सगळं कथा आई वडिलांनी पंतनगर पोलीस स्टेशन आहे गाठलं आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिस पालकांबरोबर त्या घरी आले आणि पोलिसांनी त्या पोरीला इन्व्हेस्टिगेट केलं, म्हणजे चौकशी केली. त्या पोरीने सगळी घटना सांगितली की 3 पोरं मी शाळेत जाते तेव्हा एक महिना हे लोक माझे 3 पोरं माझे पाठलाग करत होते, मला हे माहिती नव्हतं. आम्ही संघ जायचो संघ यायचो, कधी हे माझ्या पाठलाग करायचं कधी माझ्या बरोबर यायचे. पण एक दिवस तिने असं शाळा सुटली असताना तिने मला पकडलं, वर्गामध्ये जिथं कोण येत नाही त्या भागात मला नेलं आणि माझे कपडे काढून माझ्या बरोबर बलात्कार केला. हे सगळा प्रकार जवळजवळ एक महिना सुरू राहिला. हे सगळं कळल्याच्या नंतर त्या पोलिसांनी तिघांना उचललं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. म्हणजे कोणते 377 बाल लैंगिक अत्याचार, 506 धमकी देऊन अत्याचार आणि त्यानंतर पॉक्सोचा गुन्हा. पॉक्सोचा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांनी ह्यावेळेस त्यांच्यावर गुन्हे ठोकण्यासाठी कलम अशी ठोकली की हे लोक जेलमध्ये जायलाच पाहिजे. डोंगरी कोर्टाने असा डिसिजन घेतला की ते ऐकून तुम्ही खुश होताल आणि मी देखील खुश आहे हे ऐकून, कारण डोंगरी कोर्ट जे आहे त्यांनी 4000 जामीन देऊन त्या पोरांना ते सगळं गुन्हा झालेला आहे त्या 4000 रुपये जमा करायचे आणि त्यांना बायजत बरी केलेले, म्हणजे त्याला दिले सोडून, फक्त वॉर्निंग दिली की असं काही घटना घडली परत की तुम्हाला आता सोडणार नाही. मित्रांनो, ही जेव्हा तुम्ही जर माझ्या तोंडाने ऐकताय तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, ते नाव इंटरनेटवर जावा आणि सगळं सर्च मारा. मी काही असंच काही तोंडाने व्हिडिओ बनवायसाठी बनवत नाहीये. आणि जर एखादा व्हिडिओ एखादी महिला बघत असेल, जातीने सगळं बघावं, इंटरनेटवर सर्च मारावं, कोपर्डी भागामध्ये 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि हे तुम्ही बघताल तुम्हाला विश्वास नाही बसणार. आणि ती जे 3 पोरं आहेत त्यांना आता सोडले गेलेले, घरी पाठवले गेलेले, त्यांची वय सगळ्यात छोटा वयाचा 12 वर्षाचा, त्या दुसऱ्या म्हणजे 15 वर्षाचा, त्याच्यापेक्षा 16 वर्षाचा, हे 3 पोरं होते.
ह्यांची देखील नावं सांगितली गेलेली आहे. आता पुरीची देखील नावं नाही सांगितली गेलेली. कोर्टाने त्या तिघांना जामीन दिलेली. आता ती पीडित मुलगी आहे ती आता तिला काही न्याय नाही भेटलेला. मित्रांनो, आता तुम्हीच ठरवा, आपल्या कोर्टाने चांगला डिसिजन घेतलाय का चुकीचा डिसिजन घेतलेला आहे. हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तेवढाच त्या पुरीसाठी मी हे न्याय देऊ शकतो. आणि तुम्ही जास्तीत जास्त तिला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही जर हा व्हिडिओ खोपर्डी भागातून बघत असाल, तिला पुरीला सपोर्ट करा.